हॅलो एव्हरीवन, मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. लहान मुलांचं सततचं आजारपण, वारंवार आजारी पडतात, जसे की सर्दी, खोकला, त्यांना भूक लागत नाही, ते व्यवस्थित झोपत नाही, त्याचप्रमाणे त्यांच्या डोळ्यांच्या समस्या, शाळेत जाणाऱ्या मुलांच्या एकाग्रतेची समस्या, त्याचप्रमाणे मोठ्या माणसांना देखील झोप न लागण्याची समस्या, भूक न लागण्याची समस्या, केसांच्या समस्या, स्किनचे प्रॉब्लेम, अनेक प्रॉब्लेम, हे सर्व प्रॉब्लेम आयरनच्या डेफिशियन्सीमुळे होतात. आणि आयरनची डेफिशियन्सी पूर्ण करण्यासाठी मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे एकदम टेस्टी आणि यम्मी विटामिनयुक्त, प्रोटीनयुक्त आणि भरभरून आयरनयुक्त रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. ही रेसिपी जर आठवड्यातून तुम्ही तीन दिवस केली आणि खाल्ली तर या सर्व समस्यांपासून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आराम मिळणार आहे आणि आपल्या लहान मुलांमध्ये देखील तुम्ही बदल बघणार आहेत. पहिल्यापेक्षा तुमचे मुलं एकदम ॲक्टिव्ह होतील. ही रेसिपी जर तुम्ही आठवड्यातून त्यांना तीन वेळा करून खाऊ घातली तर आणि तुम्ही जर खाल्ली तर तुमच्यामध्ये देखील खूपच चांगले बदल घडून आलेले दिसतील. तर बघूया ही रेसिपी कशी करतात, भरभरून आयरनयुक्त, प्रोटीनयुक्त, विटामिन्सयुक्त. तर चला ही रेसिपी कशी करायची ते आपल्याला आता पाहायचं आहे. बघा किती सुंदर दिसते, कलरफुल रेसिपी आहे. लहान मुलं देखील आवडीने ही रेसिपी खातील आणि तुम्हाला करायला देखील जास्त वेळ लागणार नाही. पंधरा मिनिटाच्या आत ही रेसिपी तयार होते, जास्त डॉक्टरकडे जायची गरज नाही. तर ही रेसिपी कशी करतात ते आता पाहूया. त्याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक बीट, रात्री पाण्यात भिजत घालून ठेवलेले बदाम आणि येथे सर्व प्रकारच्या बिया आहेत. त्या बिया आपल्याला ग्लासमध्ये रात्री पाण्यात भिजत टाकून द्यायच्या आहे, जेणे जसं काही सूर्यफूलच्या बिया, तीळच्या बिया, जवस, खसखस अशा इतर प्रकारच्या बिया आपण पाण्यात रात्रीच भिजत ठेवायच्या आहेत. बीटचं वरचं साल काढून घ्यायचं आहे आणि बदामचं देखील वरचं साल काढून घ्यायचं आहे. बीटचे तुकडे करून त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि बीटला दळून घ्यायचं. येथे बीट दळून झालेलं आहे. आता याच्यात आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि गाळून घ्यायचं आहे पातेलीमध्ये. इथे बीटचं मस्तपैकी पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि हा जो चोथा उरतो बीटचा त्याचं पण काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. येथे पूर्ण आपण आधी बीटचं जे रस आहे तो सर्व काढून घेऊ.
त्याचा सर्व रस काढून घ्यायचा आहे आणि याचा जे पे आता जो चोथा उरतो आहे त्याला आपण उन्हात वाळवत टाकायचं. उन्हात तो सुकल्यावर त्याची पावडर तयार करायची आणि ती पावडर मुलतानी मातीमध्ये मिक्स करून आपल्या चेहऱ्याला चेहऱ्याला लावून ठेवायची पंधरा मिनटं. खूपच चांगले परिणाम दिसतात. आता हे बघा, इथं बीटचं जे रस आहे ते पाणी टाकून आपण एका पातेलीत काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारच्या बिया टाकायच्या आहेत भिजवलेल्या आणि त्याच्यात आपण साल काढलेले बदाम देखील टाकायचे आहेत. बियांमध्ये आणि बदाममध्ये भरपूर प्रमाणात ओमेगा थ्री असतं, जेणेकरून आपले बौद्धिक वाढ आणि डोळ्यांचे डोळ्यांचे जे समस्या असतात, जसे की डोळ्यांना त्रास होतो, ते सर्व समस्यांपासून आपल्याला आराम मिळतो. आणि आपल्याला इथे टाकायचे आहेत मखाने, यांची सर्वांची पेस्ट करून घ्यायची. हे बघा, असं दळून घेतलेलं आहे आणि एका वाटीत पाणी टाकून काढून घेतलं. एका साईडला आपल्याला वाटीमध्ये घ्यायचा आहे रवा. एक छोटी वाटी रवा घेतलेला आहे. गॅसवरती कढई ठेवायची, त्याच्यात आता टाकायचं आहे आपल्याला तूप. येथे थोडं जास्त तूप टाकायचं आहे आपल्याला. ज्याप्रमाणे आपण सा ह्या पळी एवढं तूप, पळी भरून मी तूप टाकलेलं आहे तिथं कढईमध्ये. आणि गॅसची फ्लेम मीडियम राहू द्यायची, कारण की तुपाला पण मीडियमच तापवायचं. आणि जर जास्त धूर उठला तुपाचा तर त्याचे जे विटामिन्स असतात ते पूर्ण नाहीसे होतात. त्याच्यामुळे तेल किंवा तुपाला जास्त तापवायचं नाही, मीडियम मीडियमच तापवायचं. तोपर्यंत त्याच्यात काय टाकायचं आहे ते टाकून द्यायचं आपण. आता इथं आपलं तूप मीडियम तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे रवा. आता या रव्याला आपल्याला मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग वास येईपर्यंत आपल्याला मीडियम आचेवरती रवा भाजून घ्यायचा आहे. आणि रव्याला अशा प्रकारेच हलवत राहायचं आहे, जेणेकरून तो खाली लागणार नाही तळाशी, नाहीतर तो खाली जळून जातो. रव्यामध्ये पण खूपच फायबर असतं, प्रोटीन असतं. रवा खाणं पण खूप आवश्यक असतं. आपल्या डोळ्यांसाठी तुपाची फार आवश्यकता असते. आपल्या मेंदूला ताण कमी पुरण्यासाठी आपण तुपाची वस्तू खायची. बदाम, तूप, त्या सर्व प्रकारच्या बिया या सर्वांचा आपण वापर करणार आहेत आणि त्याचा आपल्या आहारात समावेश असणं फारच आवश्यक आहे. कारण की आजकाल खूपच टेन्शन, खूपच दगदग, खूपच तण ताणतणावात प्रत्येक व्यक्ती जातो. त्याच्यामुळे हे खाणं फारच आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या मेंदूला ताण कमी पुरेल. येथे बघा, मस्त खमंग असा रवा आपला भाजला जातोय.
इथे मस्तपैकी आता रवा आपला भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बीटच्या रसाचं पाणी. त्याच्यात आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा, नाहीतर असं पूर्ण वरती धुवा येईल त्याचा. हळूहळू पाणी टाकायचं जेणेकरून ते व्यवस्थित सेट होईल खाली. आणि इथे आपण पूर्ण पाणी टाकून दिलेलं आहे. आता त्याला आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम कमी राहू द्यायची आणि असं मिक्स करून घ्यायचं त्याला व्यवस्थित. बघा किती मस्त दिसतोय त्याचा कलर. आणि याच्यात टाकायचं आहे आपल्याला मखाना, सर्व प्रकारच्या बिया आणि बदाम. खूपच पौष्टिक असा पदार्थ आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि आपण तिथे टाकून दिलेला आहे. आता त्याला मिक्स करून घेऊ. एकदम परफेक्ट पौष्टिक पदार्थ तयार होतोय आता. आणि याला बनवताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, नाहीतर ते पूर्ण शिंतोडे बाजूला भिंतीवर पण उडतील आणि आपल्या अंगावर पण उडतील. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम किंवा कमीच राहू द्यायची आहे. हे बघा मस्त ते आता हळूहळू शिजतंय. याच्यात टाकायचं आहे आपल्याला आपल्या अंदाजानुसार साखर टाकायची आहे आपल्याला जशी लागेल तशी. साखरेऐवजी आपण गुळाचा किंवा खडीसाखरेचा देखील वापर करू शकतो. इथे मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. ज्याला डायबिटीस असेल काही असेल त्यांनी साखरेऐवजी गुळाचा वापर करायचा आहे आणि लहान मुलांना खडीसाखरेचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्यांना खोकला यायला नको. आणि साखर टाकली तरी खोकला येणार नाही, कारण की आपण असेच याच्यात जे पदार्थ टाकणार आहेत त्याच्याने खोकला अजिबात येणार नाही आहे मुलांना. ही साखर टाकली तरी चालणार आहे. आणि याच्यात मी अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे आता आणि मिक्स करून घेऊ. दुधात भरभरून कॅल्शियम असतं, तर आपण त्याचा देखील येथे वापर केलेला आहे. ही साखर वापरली तरी चालणार आहे, कारण की आपण त्याच्यामध्ये असे पदार्थ टाकणार आहोत तर ही साखरेचा सुद्धा खोकला येणार नाही आहे. फक्त डायबिटीसवाल्यांनी गुळाचा यूज करायचा आहे. आता त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघा ते असं दिसेल आपल्याला, असं हलवत राहायचं आहे त्याला, नाहीतर ते खाली तळाशी चिपकेल कढईला. बघा आता कसं खिरीसारखं दिसतंय ते. आणि त्याला थोडंसं आपल्याला घट्ट बनवायचं आहे. त्याच्यात टाकायचं आहे आपल्याला आता हे बघा कुटून घेतलेलं मिरे आणि विलायची पावडर ही टाकली तर आपल्याला खोकला येणार नाही, जरी आपण साखरेचा वापर केला तरी. आणि मुलांना झोपेसाठी आणि भूकवाढीसाठी याच्यात टाकायचं आहे आपल्याला ज्येष्ठमध आणि वेखंडची चिमूटभर पावडर.
येथे ज्येष्ठमध आणि वेखंडची चिमूटभर पावडर मी टाकलेली आहे. त्याच्याने मुलांची चिडचिड थांबते, त्यांना कफ होत नाही, त्यांना भूक लागते आणि त्यांना खोकला देखील येत नाही. आता याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. येथे मी बदाम आणि मनुका टाकलेल्या आहेत, यांना मिक्स करून घेऊ. आपल्या आवडीनुसार आपण केसर टाकू शकतो, पिस्ता टाकू शकतो, जेवढे ड्रायफ्रूट्स टाकता येतील, काजू टाकू शकतो, तेवढे आपण त्याच्यात आपल्याला आपल्या आवडीनुसार टाकू शकतो. जर मुलांना चावता येत नसेल तर आपण ड्रायफ्रूट्स हे पावडर करून टाकू शकतात, नाहीतर नाही पण टाकले तर चालतील, कारण की आपण त्या बिया टाकलेल्या आहेत, मखाने टाकलेले आहेत, बदाम पण टाकलेले आहेत. तर आपण बाकीचे जे ड्रायफ्रूट वरून टाकले ते भिजत घालायचे रात्री पाण्यात आणि त्यांना आपण जी ड्रायफ्रूटची पेस्ट केली आधी तशी त्याच्यात पेस्ट करून टाकून द्यायची आणि मोठ्यांसाठी असे टाकले तरी चालेल. अशा प्रकारे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून टाकायचं आहे आपल्याला पंपकिन सीड, खरबूजच्या बिया टाकायच्या आहेत. हे बघा आता मस्त घट्ट होऊन गेलेला आहे आपला हलवा. आता याला आपण पूर्णपणे परफेक्ट शिजलेला आहे. आता याला आपण एका भांड्यात काढून घेऊ डिशमध्ये. बघा किती मस्त कलरफुल असा आपला पौष्टिक भरभरून आयरनयुक्त हलवा तयार आहे. लहान मुलांना हा हलवा आठवड्यातून तीन दिवस आणि मोठ्या व्यक्तींनी देखील तीन दिवस हा हलवा खाल्ला तर आपल्या स्वतःमध्ये पण आणि लहान मुलांमध्ये तर खूपच चांगले बदल पाहायला मिळतील. डॉक्टरांपासून तुम्ही हंड्रेड पर्सेंट दूर राहाल. आपला विटॅमिनच्या समस्या, आयरनची समस्या ह्या सर्व समस्यांपासून तुम्हाला नक्कीच आराम मिळणार आहे. आणि ही रेसिपी जेवढी हेल्दी आहे तेवढीच टेस्टी देखील आहे. आठ महिन्याच्या पुढच्या सर्व व्यक्तींना हे चालणार आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. फक्त जे ड्रायफ्रूट्स आहेत लहान बाळांसाठी ते भिजत घालून पेस्ट करून टाकायचे त्याच्यामध्ये आणि मोठ्यांसाठी जे चावून खातील त्यांच्यासाठी असंच टाकायचे. आणि ही रेसिपीचा जे बेनिफिट आहेत ते सर्व बेनिफिट तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जर तुम्हाला थोडीशी पण हेल्पफुल वाटली असेल ही रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि दोन ते तीन लोकांना शेअर करायला विसरू नका. तुमच्यासाठी ही रेसिपी फार फायदेशीर ठरणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या लहान बाळांना, आपल्या घरातल्या सर्व लोकांना आणि तुम्हीसुद्धा खा खा प्या, स्वस्थ रहा. बाय बाय, भेटूया पुन्हा नवीन रेसिपीसोबत.
आणि येतात बंद.